नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. जोरदार विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पोंडा, राजापूर, राजापूरकडे देखील जोर वाढत आहे. तर विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपाचा राजापूर तसेच रायपतन, वाडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता या ठिकाणी आज दिवसभरामध्ये आहे. भाग बदलत जोरदार देखील होऊ शकतोय. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड मध्यम स्वरूपाचा, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. माखजनकडे देखील जोर जास्त आहे. कोयना पाटणकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी हेदवी, गुहागर, मागतामणे, सनवाडा, चिपळूण, लोटे, खेड, दहागाव, दाधोल सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. चाकदेव, वसुटपूर, सौराट, अरश, शिंगे सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचे पाऊस शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दापोली, पाचपांढरी, केलसी, मांडणगड तसंच घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जास्त भागामध्ये आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते, लवासा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस जोरदार पावसाची शक्यता आहे. रोहा, नागोठाणा, सुधागड या काही परिसरामध्ये आणि हलक्या स्वरूपात राहील. काशी, रेवदंडा तसंच अलिबाग, चोंडी, पेझारी या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे. पेण, शिरवली, खोपोलीकडे होऊ शकतोय मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. नवी मुंबई आणि मुंबईकडे जोर थोडा कमी असला तरी देखील ठाणे, उल्हासनगरकडे जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. वसई विरार, पालघर, वाडा, शहापूर सर्वत्र जोरदार पाऊस राहील. पालघर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर एकंदरीत जोर वाढलेला आहे. सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वनगाव, कासाकोडी या सर्व काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी जोर वाढलेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला आहे. विजांचा गडगडाट, जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता नाशिकमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सापुतारा, वणी तसं हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. मालेगाव, मनमाड आणि येवला या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
तसेच या ठिकाणी बघितलं तर नाशिक, ओझर, जोपोल, निफाड, लासलगाव, देवगाव, मंजूर, तसंच माळसाखरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ली, वाडीवारथी, त्र्यंबक, इगतपुरी हा जो सर्व काही परिसर आहे, मुंडेगाव या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. वावीकडे जोर वाढलेला आहे. निमगाव, सिन्नर, वावी, मंजूर या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. तर मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला आहे. कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलथंबा, किलवड जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे, जोर जास्त आहे या ठिकाणी. संगमनेरकडे मध्यम स्वरूपाचा राहील, मात्र श्रीरामपूर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी जोर जास्त आहे. तर या ठिकाणी आज दिवसभरामध्ये दुपारनंतर जोर जास्त वाढत आहे. काडा, जामखेड, राळेगाव, श्रीगोंदा, कर्जत सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव, पुनावले सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे हलक्या सरींची शक्यता जोर कमी आहे. सातारामध्ये जर बघितलं तर मेढा या ठिकाणी जोर कमी आहे. तसंच चाकदेव, वसुटपोट, सौराट, अरश, शिंग्या, वर्डे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. मात्र कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, पुसा, जावेली, कठाव, निधाल, मोल, आद्राकी, देवरा सर्वत्र या ठिकाणी ढगाळ उतरून राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमीच आहे. नांदल, फलटण, बारामतीकडे देखील जोर कमी बघायला मिळू शकतो. एकंदरीत बघितलं तर सोलापूरकडे आणि पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळू शकतोय. तस या साताराकडे जोर कमी आहे. सोलापूरकडे जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलू हलक्या मध्यम सरी. तसंच या ठिकाणी कुर्डुवाडी, माहोळी, चलगाव, सोलापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस सोलापूर. तसंच वेलसंग, अक्कलकोट, मुष्टी, वागदरी, सलगर, अलूर, मुरुम, नलदुर्ग, होर्टी या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. जत संख हलक्या मध्यम सरी. सांगली आणि कोल्हापूरकडे आज दिवसभरामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी. सांगलीमध्ये कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र हलक्या सरी. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकुड, मलकापूर, परोळा, संगरूळ हलक्या सरींची शक्यता आहे. गगनबावडा, राधानगरीकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर जास्त आहे. तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. धरण क्षेत्राकडे जोर जास्त राहील आज दिवसभरामध्ये. बिटकीन, धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर, गंगापूर, वैजापूर जोरदार पाऊस. निंबे, जळगाव या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. तसंच या ठिकाणी दौलताबादकडे बघितलं तर या दौलताबाद, एलोर गुफाई जोरदार पावसाची शक्यता आहे. देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोर या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, अनवा, जनता सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे.
जोर देखील जास्त बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच बदनापूर आणि जालना हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये देखील जोरदार पाऊस राहील. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, वडीगोद्री या ठिकाणी जोर जास्त आहे. जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. पानवाडी, तानवाडी, रामसगाव, शेवता सर्वत्र जोर जास्त आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूरकडे मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. माजलगावकडे मध्यम स्वरूपाचा, कोकरमोह, बीड या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. वडवणी, तळेगाव, शिरसाळ मध्यम स्वरूपात, तर धारूर, केज, अंबेजोगाई मध्यम स्वरूपाचा, येळंब, चौसाळा या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम स्वरूपाचा, हलक्या मध्यम स्वरूपाचा, तर येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर आज दिवसभरामध्ये तर लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर मध्यम स्वरूपाचा, अहमदपूर, बर्दापूरकडे देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. लातूरपेक्षाही जोर जास्त आहे परभणीमध्ये. परळी, गंगाखेडकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो या ठिकाणी. परभणीच्या उत्तर भागात बघितलं तर झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठुमरी, धर्माबाद, निजामाबाद, रुदू, देगलूर, मुखेड, खंदार सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट राहील. पावसाचा जोर नांदेड वाघाळामध्ये या ठिकाणी जास्त आहे. हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, हदगाव, तामसा हा जो सर्व काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आहे आणि हिंगोलीमध्ये देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. सापटगाव तसंच हिंगोली, कळमनुरी हा जो काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. नागपूरमध्ये जर बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. परशिवनी, वाघोली, कामपट्टीकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील. भंडारामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, सोली, कंधारी हलक्या मध्यम सरी आणि दक्षिणेला जोर जास्त आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियल या काही परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. गोंदियाकडे मात्र जोर कमी आहे. गोंदिया, लांजी हलक्या मध्यम सरी. साकोली, देवरीकडे जोर वाढलेला आहे. गोंदियापेक्षा जोर जास्त राहील. गडचिरोलीच्या या भागामध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पावसाची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसीकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. तर गडचिरोली, चामोर्शी मध्यम स्वरूपाचा, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड मध्यम स्वरूपाचा, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेकी, चिमूर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. चंद्रपूरच्या उत्तरेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी वणी कायरकडे जर बघितलं तर वणी कायर यवतमाळमध्ये या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, करंजी हा जो काही परिसर आहे, पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी, पतनबोरी, गोमूत्री सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस यवतमाळमध्ये. तर रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर, रुई, जवळ, आर्नी, आणि साक्री, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वर्धा जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी राहील. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. उत्तर भागात देखील मध्यम सरींची शक्यता आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकते. आणि अमरावतीकडे बघितलं तर अमरावती, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा आणि या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. अचलपूर हा जो काही परिसर आहे, अचलपूरच्या चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, असेगाव, अंजनगाव तसंच चिखलदा, चिखलदा, हिरासाल, धारणी, चिखलदारा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि अकोलामध्ये जर बघितलं तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. वाशिम जिल्ह्याच्या उत्तर भागात जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मरसूळ, मालेगाव, वाशिम मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कारंजा, खेरडाकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. मंगळूरपीरकडे मध्यम स्वरूपात राहील. रिठाड, रिसोदकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये लोणी, लोणार, बीबी, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा, देऊळगाव माही या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मेहकर, भापूर, डोणगाव, घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र जोर वाढलेला आहे आणि खानदेशात आज जोर जास्त राहील. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, जानोरी, पालील स्टेशन तसंच हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काठोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडकडे देखील जोर जास्त आहे. जळगावपेक्षाही जोर जास्त राहील धुळे जिल्ह्यामध्ये. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जबरदस्त जोरदार पाऊस शकत आहे. आणि नंदुरबारमध्ये नंदुरबार हा जो काही परिसर आहे नंदुरबारचा जोर वाढलेला आहे. या ठिकाणी देखील आज दिवसभरामध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा तसंच आसपासचा जो सर्व काही परिसर आहे शहादा तसंच या ठिकाणी धनोरा, अक्कलकुवा, करणी, नवपूर्वी सरवाडी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघितला. या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे, जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. एकंदरीत जर बघितलं तर खानदेशामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या उत्तर भागामध्ये देखील जबरदस्त जोर वाढलेला आहे. नाशिकमध्ये पावसाचा जोर कमी झालेला होता, मात्र आता या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर नाशिककडे तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर थोडा कमी होता, मात्र या ठिकाणी आता पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढला असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.